सिंहस्थासाठी सुकेणे ओढा खेरवाडी स्थानकांची पाहणी, भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार यांचा दौरा. सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेच्या तयारीला प्रारंभ झाला असून सुमारे एक हजार कोटीहून अधिक निधी नाशिक परिसरातील रेल्वे स्थानकांच्या विकासासाठी खर्च केला जाणार आहे. सिंहस्थात होणारी संभाव्य गर्दी लक्षात घेऊन कसबे सुकेणे, ओढा आणि खेरवाडी येथील रेल्वे स्थानकांचा विकास नियोजित असून त्या पार्श्वभूमीवर रविवार दिनांक तीन ऑगस्ट सकाळी भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार व मुंबई आणि भुसावळ येथील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी या तीनही स्थानकांची पाहणी केली. कुंभमेळ्यासाठी गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी नाशिक रोड लगत असलेल्या नाशिक रोडसह देवळाली ओढा, कसबे सुकेणे व खेरवाडी या स्थानकांवर तात्पुरत्या टर्मिनलची निर्मिती होणार आहे. त्या अनुषंगाने भारतीय रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष सतीश कुमार, जनरल मॅनेजर धर्मवीर मीना, भुसावळ विभागाचे रेल्वे व्यवस्थापक पुनीत अग्रवाल यांच्यासह पन्नासहून अधिक विविध खात्यांच्या अधिकाऱ्यांनी या स्थानकाची पाहणी केली. रविवारी सकाळी अधिकाऱ्यांचे मुंबईहून नाशिक रोड येथे आगमन झाले. सर्वप्रथम त्यांनी कसबे सुकेणे रेल्वे स्थानकाला भेट दिली. त्यानंतर विशेष रेल्वे गाडीने अधिकाऱ्यांचे पथक खेरवाडी ओढा येथे रवाना झाले. खेरवाडी रेल्वे स्थानकाचाही कुंभमेळ्याच्या दरम्यान वापर होणार असून या स्थानकावरील मूलभूत सुविधा दिल्या जाणार आहेत. महाराष्ट्र सातबारा न्यूजसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते.